आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक वेगळी भाजी, जी भाजी आपल्या शरीराची शक्ती वाढवते आणि ह्या भाजीचं नाव आहे करटोले. तर करटुलेची भाजी ही काय आहे आणि तिचे नेमके फायदे काय आहेत ह्याच्यासाठीच आज मी ही व्हिडिओ बनवलेली आहे. तर चला आपण वळूया आता रेसिपीकडे. तर इथे मी करटुले घेतलेले आहेत, बाजारातून घेतलेले आहेत. एक 50 रुपयाचा वाटा, खूप महाग अशी भाजी आहे तरी मला खूप मिळालेली आहे 50 रुपयाच्या वाट्यामध्ये. हे बघा, तुम्हाला मी दाखवते करटुले कसे असतात. जसं कारलं असतं मोठं, फक्त करटुला जी साईज जी असते ती कारल्यापेक्षा छोटी असते. आणि इथे मी तुम्हाला हे बघा, हे जे आहेत ते करटुले आहेत. आता हे करटुले जे आहेत ते आपल्याला पहिलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. मी धुवून घेतलेली आहेत आणि छानपैकी पाणी त्याच्यातलं काढायचं आहे. आता मी ही भाजी कशी कापायची ते तुम्हाला सांगते. तर ही भाजी जी आहे त्याचे वरचे जे दोन्ही बाजूचे देठ आहेत ते काढून टाकायचे आणि मधून चिरायचं. तर ह्याच्यामध्ये ना बिया आहेत, इथे तुम्हाला दिसत आहेत. ह्या बिया ज्या आहेत त्या कडक आहेत, नखाने काढण्याचा प्रयत्न करू नका. नखाने काढल्यानंतर नखाच्या आतमध्ये घुसतात त्या. तर तुम्ही एक चमच्याने किंवा सुरीने ह्या बिया काढा, कारण त्या कडक असतात. ज्या कोवळ्या कोवळ्या करटुले असतात त्याच्या बिया सहज निघतात, पण हे जे करटुले आहेत त्याच्या बिया इझिली निघत नाही. त्याच्यामुळे चमच्याचा वापर करा, नाहीतर सुरीचा वापर करा. आणि अशाच प्रकारे आपल्याला ह्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आता ह्या भाजी जी आहे ती कापायची कशी, तर जसं आपण कारलं कापतो तशा प्रकारेच ही भाजी कापायची आहे. तर ही जी भाजी आहे ती पावसाळ्यातच मिळते, पावसाळ्यामध्ये पहिल्या पावसाळ्यातच मिळते आणि ती नक्की खावी, कारण ह्या भाजीमुळे आपल्या शरीरातली रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती वाढवण्याचं काम करते आणि निरोगी राहण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न तर करतोच आहे. त्यासाठी शरीराची शक्ती वाढवणाऱ्या या आयुर्वेदिक भाजीची चर्चा खूप आहे.
आमच्याकडे ह्या भाजीला करटोली म्हणतात, तर तुमच्या भागामध्ये ह्या भाजीला कोणतं नाव आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा, कारण वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ही भाजी ओळखली जाते. इथे मी भाजी कापून झालेली आहे माझी. आता इथे कढई घ्यायची आहे आणि ह्या भाजीसाठी जास्त साहित्य लागत नाहीये. एक कांदा, हळद मसाल्यावरती शिजवायची आहे. तर तेलामध्ये कांदा टाकायचा आहे आणि छानपैकी कांदा परतवून घ्यायचा आहे. इथे परतवलेला कांदा आहे. मी इथे हळद घेतलेली आहे. थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि थोडा गोडा मसाला टाकायचा आहे. थोडा गोडा मसाला, चव थोडीशी चांगली येते गोडा मसाल्याने. त्याच्यानंतर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी का खावी, तर ह्याच्यामध्ये प्रोटीन्स आहेत, फायबर आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत, vitamin A, B1, B2, B3, B5, B6, B9, B12, vitamin C, B, calcium आहे, मॅग्नेशियम आहे, सोडियम आहे, कॉपर, झिंक, पोटॅशियम, एवढे सगळे एका भाजीमध्ये आपल्याला पोषक तत्वे आढळून येतात. त्याच्यामुळे ही भाजी नक्की खावी. खूप शक्तिशाली अशी भाजी आहे. ह्याच्यामध्ये मी मसाला टाकलेला आहे आणि छानपैकी परतवून घेतलेला आहे. मसाल्याचा वापर जरासाच करायचा, कारण मग आपण गोडा मसाला टाकलेला आहे त्याचा पण फ्लेवर यायला पाहिजे. आता छानपैकी परतवून झाल्यानंतर आपल्याला ही करटोली जी आहे ती टाकायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. इथे मी मीठ टाकते आता आणि आता छानपैकी परतवून आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवायची आहे. झाकण ठेवून त्याच्यावर ह्या कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यावर पाणी ओतून आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. तर छानपैकी इकडे मिक्स झालेली तुम्हाला दिसते. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवतेय आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवायची आहे. एक 10 मिनिटात आपली भाजी तयार होणार आहे. तर इथे 5 मिनिटानंतर 5 मिनिट झालेले आहेत. वाफ काढून भाजीला आणि एकदा छानपैकी परतवून घ्यायची आहे. अजून एक 5 ते 6 मिनिट मी ही भाजी पुन्हा एकदा शिजवणार आहे आणि आपली आता भाजी जी आहे ती तयार होणार आहे. छानपैकी 10 मिनिट मी वाफेवर ही भाजी शिजवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मिक्स करून घेते. खूप छान लागते ही भाजी, चवीला खूप छान असते ही भाजी.
आणि तुम्हाला जर खरंच निरोगी राहायचं आहे, तंदुरुस्त राहायचं आहे तर पावसाळा चालू आहे, आता ही भाजी बाजारात उपलब्ध आहे तर नक्की खा. तर करटोलीची भाजी तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सीझनची भाजी आहे तर नक्की खावी. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.